Amazing, क्या बात है, क्या बात है. <laughs>
संदीप भडसावळे माझा शाळकरी मित्र, याच्याबरोबर सकाळी वॉकला निघालोय. याच्या घराच्या पाठीमाग दोन पाच मिनिटावरती असा निसर्गातला वॉक असेल वाटलं नव्हतं संदीप. अरे क्या बात आहे, क्या बात आहे.
सुसाट जागा आहे की नाही? हा, जागा कशी, जागा कशी?
तुम्हाला दाखवतो जरा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, आम्ही जे चाललेलो आहोत हे असं आहे, आजूबाजूचं वातावरण हे असं आहे.
हम्म हम्म बरोबर म्हणलं की मी सुलभ लाभ, राईट?
हे ब अलभ्य लाभ.
अलभ्य लाभ, सॉरी, अलभ्य.
<laughs> पण हे संदीपच्या घराच्या मागं दोन पाच मिनिटावरती हे असं आहे. क्या बात आहे.
आता आम्ही जे बघायला जा बघायला जातो ना, आमच्या घराजवळ एक रॉक आहे, रॉक.
हां हां हां
त्या रॉकचं नाव आहे फॅन्टॅस्टिक इरॅटिक.
बर
फॅन्टॅस्टिक इरॅटिक.
बर बर आता डिटेल्स सांगू नको.
लिल बिट पुढे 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 पुढे.
हा चल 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 चल.
ही आमची इथली छोटीशी खाई, सुसाट जागा आहे की नाही? हा, अरे जागा कशी आहे, जागा कशी आहे आईला.
जस्ट टू गुड मित्रा, just too good, just too good Sandeep, just too good. चल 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 चल.
चलो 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 चलो. सो सुनंदन लेले गड सर करतात, गड गड सर करतायत. हे बघा आले, या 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 या.
सिंहगडावर वगैरे गेलेलो आहे, पण त्याच्यापेक्षा हे जरा नाही स्पेक्टॅक्युलर आहे, कारण इथल्या झाडांचे आकार, निसर्ग हे सगळंच अचाट आहे संदीप.
सिंहगडावरती गेलेलो, थोडं जरा वेगळं आहे, वेगळं आहे, वेगळं. करेक्ट करेक्ट. हे सगळं असं सगळं आहे. ओ लेले, तुम्ही तिथं काय करता?
मग कुठे येऊ?
अरे इथे जरा गंमत बघायला या, गंमत.
काय गंमत इथं आजूबाजूला संदीप, सगळी गंमतच आहे.
अरे ही गंमत तुला सांगतो, गंमत काय आहे ती. आता हे तू असं इकडं दाखव. हा इथे मोठाच्या मोठा दगड आहे, करेक्ट?
हा हा
या दगडाची लिल बिट ऑफ हिस्ट्री.
हा
पहिली गोष्ट म्हणजे ह्याचं नाव, ह्याचं नाव आहे फॅन्टॅस्टिक इरॅटिक.
हा हा
फॅन्टॅस्टिक इरॅटिक, okay.
म्हणजे काय रे?
फॅन्टॅस्टिक इरॅटिक म्हणजे साधारणतः मिलियन प्लस इयर्स अगो हा सगळा जो भाग आपण बघतोय की नाही, this was under water, under snow, literally under snow.
हा बर
आपली जी आईस कॅप होती, आईस कॅप जी आपण नॉर्थ पोलला बघतो, त्या ice cap was all the way down to California, even खाली.
हा हा बर
आता if you take a look at this rock, okay, हा रॉक आहे ना, it is been estimated this rock is about a million pound, physical million, घरापेक्षा मोठा आहे हा.
हा अरे हा तुझ्या घरापेक्षा मोठा आहे. हा
ओके, हा इथे आला कसा?
हा
बाकीचे किती रॉक कुठे गेले?
हो
आमच्या भागामध्ये असे इथे पुष्कळ रॉक्स आहेत.
बर बर
आमच्या घराजवळ एक रॉक आला, ओके.
हम्म,
About million pounds roughly speaking. I don't know त्याचा नंबर काय, may maybe less than that, I don't know, but भयंकर हेवी.
हा हा हा
तो तो असा इथे खुबीमध्ये जाऊन बसलेला आहे तो.
हो हो हो
आमची सगळ्यांची घरं तिथे खालच्या बाजूला.
<laughs>
मी जेव्हा घर घेतलं तेव्हा मी त्याची मी मी त्याची रेग माझी रेग त्या रेगेवरती आपल्याला राहायचं नाही, कारण हा जर का बाबाजी सुटला तो तो खालती जाताना तो सगळ्यांचा पापड सगळ्यांचा पापड खाली.
हा खाली आला, सगळ्यांना घेऊन जाणार. क्या बात है, क्या बात है.
सो तो असा तो फॅन्टास्टिक इरॅटिक रॉक आहे.
अरे स्पेक्टॅक्युलर आहे मित्रा.
हां, हे बघा आता सुनंदन लेले उर्फ तानाजी मालुसरे असे वरती येत आहेत. त्यांनी आता गड सर केलेला आहे आणि आम्ही आता सध्या या फॅन्टास्टिक इराटिकवरती उभे आहोत.
आणि खालचं दृश्य बघा हो तुम्ही, खालचं दृश्य बघा.
हे बघ खाली यांना मला वाटतं थोडंसं कळणं अवघड आहे, कारण डेप्थचं परसेप्शन एवढं येणं जरा कठीण आहे, पण ठीक आहे.
हा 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 हा
आता आम्ही साधारणतः त्या ट्रेलपासनं वी आर अबाउट पंचवीस फूट सहज, राईट, तेवढा आम्ही वरती आहोत.
सहज. हो हो तेवढा हा दगड आहे,
हा तेवढा हा दगड आहे आणि हा हा एक संग दगड आहे.
एक संद दगड आहे हा.
असे आमचे असे दगड या भागामध्ये पुष्कळ आहेत.
वा,
तर ते लोकांनी शोधून काढलेलं आहे. त्याचं वय बेसिकली तुझं जेव्हा हे होतं आईस एज तेव्हाचं आहे.
हा इसेश आई
So it is a bit of a history. Lot of people don't talk about it, but if you want to know about it, type Fantastic Erratic Seattle आणि you will see all the locations इथले सगळे.
Yes. भटकंती करत असताना तुम्हाला सांगतो, प्रत्येकाच्या आवडीनिवडी जरा वेगळ्या असतात.
बरोबर,
काही जणांना चकाचक मॉल, मोठमोठ्या बिल्डिंग आणि हे ते बघायची हौस असते. सियाटलला त्याची कमी नाही आहे हं. पण पहिल्यापासनं मी ज्या मित्रांना भेटतोय, संदीप तर त्याच्यातला एक काय, कारण हा माझा बालपणीचा मित्र आहे.
अगदी शाळेपासून.
आम्ही क्रिकेट बिकेट सगळे एकत्र खेळलोय, अंडर नाईन्टीन कुचबिहार एकत्र खेळलोय.
करेक्ट,
त्यामुळे आमच्या आवडीनिवडी या खेळाशी निगडीत आहेत.
बरोबर
त्यामुळे शहरापासनं त्या चकाचौन गोष्टीपासनं, ज्या अमेरिकेत कमी नाही आहेत, आम्ही म्हणलं हे निसर्गाचं रूप बघण्याची मजा आहे.
बरोबर.
त्यामुळे पहिल्या दोन क्लिपमध्ये मी तुम्हाला सियाटलची भटकंती करवली, परंतु संदीपच्या घरी आम्ही राहायला आलो आणि ते सुद्धा कधी, संदीपचा वाढदिवस होता काल.
काल बरोबर
संदीपचा वाढदिवस होता. सतरा अठरा किती वर्षाचा झालास तू?
अबाउट वीस, मे बी वीस धरूया आपण, वीस धरूया.
हां हां थोडासा थोडासा
But for the record sixty one माझी एकसष्टी काल सेलिब्रेट केलेली आहे विथ नंद्या, विथ नंद्या.
आम्ही एकत्र, हा, त्यामुळे ते केलं आणि सकाळी इकडं फिरायला आलेलो आहे आणि ते सुद्धा मित्र इतक्या सुंदर ठिकाणी घेऊन आलास.
काय जागा आहे, आहे का नाही?
क्या बात आहे, क्या बात आहे.
हां,
त्यामुळे खरी मजा आली.
ही
मित्रांनो मित्रांनो तुम्हाला हे आवडलं का नक्की सांगा. आणि जर का तुम्ही सियाटलला आलात तर तिथल्या डाऊनटाऊन आणि काय म्हणतात त्याला शहरामध्ये फिरू नका हो, निसर्गाचा आस्वाद घ्या.
हां
आणि या तीन माउंटन्स कुठले कुठले म्हणलास?
ओके. हा जो माउंटन आहे ह्याचं नाव आहे कुगर माउंटन.
हां हां
कुगर म्हणजे आपलं हे असतं ना बॉबकॅट, कुगर वगैरे, म्हणजे टायगरच्या पेक्षा थोडासा छोटा.
हो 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 हां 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 हां
हा आमचा कुगर माउंटन.
ईस्टला इथून दिसणं अवघड आहे, त्याचं नाव आहे स्क्वाक माउंटन.
हां.
स्क्वाक स्क्वाक मग ते हे सगळी इंडियन नाव आहे सगळी you know.
स्क्वॉक. हां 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 हां
आणि तर पलीकडचा जो आहे तो टायगर माउंटन.
हां हां
आणि मी इथे मरणी हायकिंग करत असतो, वेळ मिळाला की हायकिंग.
हां हां इथल्या लोकांना, या लोकांचं इथलं हा शौक आहे आणि ते करायला इथं फुल स्कोप आहे, कारण निसर्गाची इथं लयलूट आहे.
करेक्ट. स्कोप
त्यामुळे आमचे चेहरे थांबवतो आणि तुम्हाला बाजूचा निसर्ग दाखवतो, कारण हा निसर्ग हा असा आहे.
दाखव.
हा तुम्ही बघताय का? हा आमच्या चारी बाजूला हिरवा कंच निसर्ग आहे आणि त्यामुळे सियाटलचा निरोप घेत असताना संदीप बरोबर हा जो वेळ घालवता आला, अमूल्य आहे मित्र, अमूल्य. त्यामुळे परत येणार, तुला छळायला परत येणार.
<laughs> यायलाच पाहिजे.
<laughs> येणार.
आणि बाय the way दुसरं, सियाटलला आल्यानंतर मला भेटायचं नाही असं करायचं नाही.
नाही नाही यायचं नाही.
करायचं असेल तर सियाटलला यायचं नाही.
त्यामुळे मित्रांना आणि भेटायचं भेटायचं नक्की.
आल्यानंतर फोन टाकायचा, वेळ काढायचा आणि भेटायचं. नंद्या जाणार होता सोडून मला, त्याला म्हणलं की बाबा रे अलाउडच नाही, अलाउडच नाही.
नाही नाही, असं नाही होणार, असं नाही होणार, नाही होणार. त्यामुळे हीच तर खरी मजा आहे, हीच तर खरी मजा आहे.
चला चला चला.
Bye bye bye.